जे बारली जे आहेत माझ्यापाशी पण अडीचशे अडीचशेचे दोन बॅलर आहेत. ते लोक म्हणतात की बारली खाऊ घालणी खाऊ घालणी म्हणतात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्याच्या मर्यादेने जर बारली खाऊ घातलो तर मग गाभण व्यवस्थित राहते, तिला सगळे विटॅमिन्स चांगले व्यवस्थित मिळते. बारली नको हे कोणीही नाही म्हणत नाही, पण बारली घातल्यानंतर दुधाचं प्रमाण सुद्धा जास्त वाढतंय. तरी बारली कंटिन्यू जर ठेवत असलं तर कंटिन्यू वापरू शकता तुम्ही. जर बारली काय आधीमध्ये जर तोडत असलं तर दूध कमी जास्त होतात, एवढंच फरक आहे, दुसरं काही नाही त्याच्यामध्ये. तर तुम्ही बारली खाऊ शकता, घालू शकता. माझ्या विश्वासावर तर मी दोन हजार पाचपासून मी बारली वापरतो, काय आज नाही काही नाही, नवीन नाही, नाही काही नाही. सगळ्या गोष्टींना आपण या योग्य ह्याच्यामध्ये त्याचं दूध प्रमाण तर जास्त वाढतंय. जे तीन लिटर दूध देणारी जी म्हैस आहे त्याच्यामध्ये आज पाच लिटर दूध देते मशीन. ह्या की बारली जी आहे की नाही एका डब्यांमध्ये एवढी एक डबा घालू शकतो मी, तर ह्या पद्धतीने मी हे सगळं वापरतोय त्यांना. एका जनावराला की नाही आता दोन ते अडीच किलो बारली येत आहे. हे मापच केलं पाच किलोच्या डब्यामधला अर्धा कट करून याच्यामध्ये आता दोन किलो बारली याच्यामध्ये धरून चालू शकतो. दोन टाईम घालतो, सकाळी एक संध्याकाळी एक. सकाळी कंप्लीट साडेचारला उठून बारली देतो मी चंदी म्हशीवाला, आणि संध्याकाळी तीन ते साडेतीन वाजता बारली देणार, आणि पाच दोन टाईम दोन दोन किलो देतो.